तुमच्या चेहऱ्यावर आलेल्या सुरकुत्या समृद्धीपणे आयुष्य जगून आलेल्या सुरकुत्या आहेत. नितीन अरेकर. ज्येष्ठ नागरिक संस्थेचा रौप्य महोत्सव उत्साहात साजरा. ज्येष्ठ नागरिक संस्था आज तारुण्यात पदार्पण करते, 25व्या वर्षामध्ये जाते, असं हृदयस्पर्शी वक्तव्य नितीन अरेकर यांनी दिनांक 19 मार्च रोजी श्री मुखरी गणपती देवस्थानच्या भव्य सभामंडपात चौल येथे आयोजित करण्यात आलेल्या ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या रौप्य महोत्सव कार्यक्रमात केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले सतीश मनोहर यांनी ज्येष्ठांच्या होणाऱ्या वाढत्या फसवणुकींच्या दृष्टिकोनातून वीज रिडिंग घेण्यासाठी येणाऱ्या व्यक्तींकडे फोटोसहित ओळखपत्र असणं बंधनकारक असावं, अशी मागणी महावितरण कंपनीकडे केली. ST बसला असणारे फलक सुस्वच्छ व मोठ्या अक्षरात असावे, ज्यामुळे ज्येष्ठांना त्रास होणार नाही म्हणून परिवहन मंडळाकडे विनंती केली. तसेच अनेक समाज व ज्येष्ठ नागरिकांना उपयोगी सर्व सुविधा संस्थेच्या माध्यमातून करण्यात येतात. रौप्य महोत्सवी कार्यक्रमात चौलमधील राष्ट्रीय पातळीवरील आर्चरी स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळविणाऱ्या अर्जुन म्हात्रे व सई पिलनकर यांचा गौरव करण्यात आला. तसेच 85 वर्ष पूर्ण झालेल्या सभासदांचा व ज्या दाम्पत्यांच्या विवाहास 60 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक नितीन अरेकर यांनी हृदयस्पर्शी वक्तव्याने ज्येष्ठांच्या अनुभवाचे सार आताच्या पिढीसाठी अमृत असल्याचं सांगितलं, तर आपल्या अध्यापक कारकिर्दीतील विविध अनुभव सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोहिदास म्हात्रे यांनी केलं. संस्थेचे सचिव देवानंद पोवळे यांनी आभार प्रदर्शन केलं. गौतम वैद्य, अविनाश रिसबूड यांनी तबला व सोहम जोशी यांनी संवादिनीवर साथ केली व सदाबहार मराठी गाण्यांचा कार्यक्रम सादर केला. यावेळी चौल, नागा व इतर ज्येष्ठ नागरिक संस्थांचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.